हॅलो, हाय, नमस्कार. मी सोनम. आज तारीख आहे 2 जानेवारी आणि आज बॉलिवूडची रॉक स्टार शाल्मली खोलगडेचा वाढदिवस आहे. शाल्मली हिंदी, मराठी, तेलुगू, तामिळ या सगळ्या भाषेत गाणे गाते. शाल्मलीची बॉलिवूड करिअरची सुरुवात इशकजादे या पिक्चरच्या परेशान या गाण्यापासून झाली. तिच्या पहिल्याच गाण्याला तिला बेस्ट फिल्मफेअर प्लेबॅक सिंगरचा अवॉर्ड सुद्धा भेटलं. शाल्मलीचं त्यानंतर कॉकटेल मधलं दारू देसी असो, लत लग गई, शकीरा, अय्या मधले गाणे असो, असे बरेचसे गाणे शाल्मलीचे सुपर डुपर हिट झाले आहे. शाल्मली मराठी इंडस्ट्री सुद्धा काम करते. शाल्मलीचं टाइमपास 2 मधलं तू मिला हे गाणं तुम्ही सर्वांनी ऐकलंच असेल. आता ती म्युझिक कंपोजरच्या रूपात सुद्धा आपल्या सर्वांच्या भेटीला आली आहे. तिने नुकतंच जून नावाच्या चित्रपटाला म्युझिक दिलं आहे. तिचा जून नावाचा चित्रपट प्लॅनेट मराठीवर रिलीज सुद्धा झाला आहे. शाल्मली 2015 मध्ये इंडियन आयडल ज्युनियरचे जज होती. त्यानंतर ती सूर नवा ध्यास नवा या कार्यक्रमाची सुद्धा परीक्षक म्हणून आपल्याला भेटायला आली होती. अशा रॉकस्टार गायिकेला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.